Abhiyan 5.0 अंतर्गत जि.प. शाळा वाळेखिंडी येथील 115व्या वर्धापना दिनानिमित्त पर्यावरणविषयी आपण E-pledge शपथ घेणार आहोत.
माझी वसुंधरा शपथ. मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
या वसुंधरेला,
या वसुंधरेला,
या पर्यावरणाला
या पर्यावरणाला माझ्यापासून
माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन.
याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन.
मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन.
माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
माझ्याकडून पर्यावरणाला मी करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ सुंदर हरित आणि प्रदूषणमुक्त
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ सुंदर हरित आणि प्रदूषणमुक्त करण्याचा प्रयत्न करीन.
करण्याचा प्रयत्न करीन. जय हिंद.
जय हिंद.